Thackeray हा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मोठा ब्रँड आहे. त्यातच uddhav thackeray आणि राज ठाकरे हे दोघेही फायर ब्रँड नेते आहेत. मराठी आणि मराठी माणूस या गोष्टी दोघांच्याही राजकारणाचा खरं तर केंद्रबिंदू आहे. त्यामुळे हे दोघे भाऊ एकत्र आले तर त्याचा मतांच्या आकड्यांवर काय परिणाम होऊ शकतो असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. पण या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आपल्याला दोघांच्याही ताकदीचा आढावा घ्यावा लागेल. ते सांगणारा हा Special Report पाहूयात.
उद्धव राज एकीचे परिणाम काय होणार? कुणाची कुठे आणि किती ताकद? ठाकरे बंधूंच्या एकीनं महायुतीला आव्हान. राज ठाकरेंचा रोख सरळ आहे, जो महाराष्ट्राला लगेच कळला आणि तो म्हणजे uddhav thackeray. उद्धव यांच्यासोबतचे सगळे वाद छोटे आहेत, महाराष्ट्र त्यापेक्षा मोठा आहे, हे राज ठाकरेंचं वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी एका अर्थानं उद्धव ठाकरेंना सादच घातली. मग त्यानंतर आपला धाकला भाऊ साद घालतो म्हटल्यावर थोरल्या भावानं देखील त्याला प्रतिसाद देत आपणही सगळं विसरायला तयार असल्याचं म्हटलं.
मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
बस, दोन्ही भाऊ बोलले आणि महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाल्या, दोन्ही भाऊ एकत्र येणार अशा, जे आजपर्यंत सुरूच आहे. पण हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर नेमके काय परिणाम होतील या प्रश्नाचं उत्तर या दोन्ही पक्षांच्या कारकिर्दीवर अवलंबून आहे. पाहूयात. राज ठाकरेंच्या पक्षानं पहिल्यांदा 2009ची विधानसभा निवडणूक लढवली. 2009 साली मनसेला 5.7% मतं मिळून 13 आमदार विजयी झाले. 2009 साली शिवसेनेला 16.3 मतं मिळाले, 44 आमदार विजयी झाले. 2014 साली मनसेनं 219 उमेदवार मैदानात उतरवले, त्यापैकी फक्त एकाचाच विजय झाला. 2014 साली विधानसभेला uddhav thackeray यांचे 63 उमेदवार विजयी झाले. 2024च्या विधानसभेला उद्धव ठाकरेंचे 95 उमेदवार होते, पैकी 20 विजयी झाले. 2024च्या विधानसभेला राज ठाकरे यांचे 125 उमेदवार होते, एकही विजयी झाला नाही. राज ठाकरे यांनी शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. तेव्हापासून या दोन्ही भावांमध्ये विस्तवही जात नाहीये. मधल्या काळात राज ठाकरे यांनी कधी भाजपला तर कधी महायुतीला पाठिंबा देत अनेक वळणं घेतली, तर दुसरीकडे uddhav thackeray यांनी भाजपची साथ सोडत कधी स्वतंत्र तर कधी महाविकास आघाडीसोबत घरोबा केला. आता या दोन्ही भावांच्या एकीच्या चर्चा होत आहेत, त्यातच मुंबई महापालिकेची निवडणूक देखील होऊ घातली आहे. खरं तर मुंबईत दोन ठाकरेंना मानणारा मोठा वर्ग आहे. मराठी माणूस दोघांच्याही आस्थेचा विषय आहे आणि हे दोघे जर एकत्र आले तर त्याचा फायदा दोघांना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि भाजपसह महायुतीसमोर मोठं आव्हान उभं राहण्याची देखील शक्यता आहे.
Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.